पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
नमस्कार मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Rupesh Patil, शिव फुले शाहू आंबेडकरी व्याख्याता तथा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक, सावंतवाडी. मित्र हो, शिवजयंतीच्या निमित्तानं अनेक लोकांचे फोन येतात आणि विचारतात, सर छत्रपती शिवरायांबद्दल जरा सांगा ना. छत्रपती शिवराय म्हणजे सांगण्याची, अनुभवण्याची आणि समजून घेण्याची गरज जरी वाटत असली तरी शिवराय म्हणजे नक्की काय हे सांगणं तेवढं सोपं नाही आहे. त्यासाठी वारंवार शिवचरित्र अभ्यासलं पाहिजे. मात्र जर कोणी तुम्हाला विचारलं की छत्रपती शिवराय म्हणजे काय, तर त्यांना सांगा, छत्रपती शिवराय म्हणजे छत्रपती शिवराय म्हणजे आपल्या बेचाळीस पिढ्यांनी भोगलेल्या नरकांचा स्वर्ग आहेत शिवराय. छत्रपती शिवराय म्हणजे सह्याद्रीच्या कडेकपारीतून गर्जणारा नाद आहेत शिवराय. अहो अहो त्या भीमा, कृष्णा, इंद्रा, गोदा आणि पंचगंगेचा अनंत जललहरीतील अमृत म्हणजे शिवराय. स्वराज्याच्या पाचवीला पुजलेल्या प्रत्येक अन्यायाचा प्रतिकार आणि न्याय म्हणजे शिवराय. धर्मवीरांच्या नसानसातील प्रत्येक रक्ताचा धर्मवेळा थेंब म्हणजे शिवराय. अहो मृत्यूलाही कवटाळणाऱ्या शिवा काशिदांचा पंचप्राण म्हणजे शिवराय. पावनखिंडीत लढणाऱ्या केवळ तीनशे मावळ्यांचा जोश म्हणजे शिवराय. वेडात दौडलेल्या सात वीर मराठ्यांच्या सळसळणाऱ्या रक्ताचा पाट म्हणजे शिवराय. अफजलाच्या कबरीतून आजही येणारा दिनदिनचा थरकाप म्हणजे शिवराय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा श्वास आणि बुलंद विश्वास म्हणजे शिवराय. महाराजा शहाजीराजे यांच्या स्वप्नातील स्वराज्याची पूर्ण स्वप्न करणारा एक वीर योद्धा म्हणजे शिवराय.
अहो, रायबाचं लग्न सोडून कोंढाण्याचं लग्न लावणाऱ्या तान्हाजींची भक्ती म्हणजे शिवराय. महाराणी सईबाई साहेबांचा प्रत्येक श्वास आणि ध्यास म्हणजे शिवराय. अहो, नवऱ्याच्या सुखदुःखात सदैव पाठीशी असणाऱ्या पुतळाबाईंचा बुलंद विश्वास म्हणजे शिवराय. स्वराज्याच्या स्वराज्याच्या देखरेखीखाली रंगभूषा बदलवणाऱ्या बहिर्जींची ती खरी वेशभूषा म्हणजे शिवराय. अहो अहो किल्ले पुरंदरच्या माचीवर अचाट पराक्रम काय असतो हे दाखवून देणाऱ्या नरवीर मुरारबाजींची जिद्द म्हणजे शिवराय. मित्र हो, शिवराय म्हणजे स्वराज्यासाठी लढवय्या बाणा असणाऱ्या मराठ्यांची आन बान आणि शान आहेत शिवराय. देशद्रोही गनिमांचा कर्दनकाळ म्हणजे शिवराय. अंगात बत्तीस हत्तींचं बळ आणून शौर्याने लढणाऱ्या मराठ्यांची स्वराज्यनिष्ठा काय असतं हे ठणकावून सांगणारं वादळ म्हणजे शिवराय. रणभूमीत शत्रूपासून भयभीत होऊन पडून न जाता त्यावर प्रतिकार करणं शिकवणारा एक बुलंद आत्मविश्वास म्हणजे शिवराय. अहो अहो आपल्या आया बहिणींवर हात टाकणाऱ्या विकृत नराधमांचे हात पाय काढून चौरंगा करण्याचा न्याय म्हणजे शिवराय. शत्रूच्या बळापेक्षा रणांगणात मावळ्यांचं निर्भीड आत्मबल म्हणजे शिवराय. भयभीत न होता शत्रूचा संहार करून हरेक संघर्षाची अनुभूती म्हणजे शिवराय. हर हर महादेवच्या गर्जनेनं तमाम मराठी मुलखाच्या अंगावर येणारा प्रत्येक जोश आणि त्या जोशातून अंगाचा प्रत्येक थेंब थेंब नसा नसात भिनवणारा काटा म्हणजे शिवराय. हो, तीनशे सत्तर वर्षानंतरही ज्यांच्यासाठी करोडो शिवभक्त हसत हसत मरायला तयार होतात असं जगातील अनभिषिक्त सम्राट आहेत आमचे शिवराय. अखंड हिंदुस्थानचे सिंहासनाधीश्वर, तुमच्या माझ्या हृदयातील साक्षात ईश्वर म्हणजे शिवराय. मित्र हो, शिवराय सांगणं सोपं नाहीये, तरी सुद्धा हा माझा एक छोटासा प्रयत्न. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
रणी फडकती रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.